नमस्कार मैत्रिणींनो, Pranali's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दिवाळीचा खास पदार्थ म्हणजे शेव. इथे मी पाच ग्लास बेसन घेतलेला आहे. यात मी चवीनुसार काळं मीठ घालणार आहे आणि थोडंसं साधं मीठसुद्धा घालणार आहे आणि चिमूटभर हळद घालणार आहे. याला छान असं मिक्स करून घेणार आहे. बेसन मी इथे एकदम बारीक वापरलेला आहे. आता मी यात घालणार आहे दोन चम्मच तेल आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही जर शेवसाठी जाड बेसन वापरत असाल तर शेव एकदम कडक होतात, त्यामुळे मी इथे बारीकच बेसनाचा वापर इथे केला आहे. त्यानंतर मी या बेसनाला इथे भिजवून घेणार आहे. मी इथे थंड पाणीच वापरलेलं आहे. मला इथे जवळपास पाचशे ग्राम बेसन लागलेलं आहे. या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता या प्रकारची आहे. आता मी साच्याला छान असं तेल लावून घेणार आहे. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल छान आपण कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. साच्यामध्ये मी बेसन भरलं, बेसन छान आपल्याला दाबून भरायचं आहे. आता साचा मी लावून घेणार आहे. शेव टाकताना गॅसचा पॉवर नेहमी फुलच हवा. आता मी शेव टाकून घेणार आहे. काही वेळापर्यंत शेव नेहमी फुल गॅसवरतीच तळा, नाहीतर शेव तेलकट होतात. आता याला मी पलटवून घेणार आहे. बघू शकता शेव मस्त असे रेडी झालेले आहे. शेव मी आता काढून घेणार आहे. आता मी गॅसचा पॉवर फुलच ठेवणार आहे. काही वेळानंतर मी शेव घालणार आहे. जवळपास एखादी मिनिट याला मी फुल गॅसवरतीच तळून घेणार आहे, मग नंतर मीडियम करणार आहे. बघू शकता दुसरी पण बॅच आपली तळून रेडी झालेली आहे. सगळे शेव मी या प्रकारे काढून घेतलेले आहे. शेव बनवण्याची ही पद्धत एकदम साधी आणि सिंपल आहे. या पद्धतीने शेव एकदम लवकर तयार होतात. तुम्ही पण या पद्धतीने शेव एकदा तरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.